आज आपण सगळे लोक पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीच्या निमित्ताने एकत्रित आलो आहोत. आपल्याला कल्पना आहे की उद्याची जयंती आहे आणि त्याच्या पूर्वसंध्येला आज आपण सगळे एकत्रित आलो आहोत. 300 वर्षापूर्वी जन्मलेल्या लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी 300 वर्षानंतर देखील त्यांची आठवण का काढली जाते? 300 वर्षानंतर देखील त्यांचा राजकारभार, त्यांचा लोकव्यवहार या प्रत्येक गोष्टीची आठवण का काढली जाते? तर खऱ्या अर्थानं या संपूर्ण भारतामध्ये ज्यावेळी परकीय आक्रमकांनी भारतावरच केवळ आक्रमण केलं नाही, तर भारतीय संस्कृतीची जी पाळंमुळं आहेत ती खोडून काढण्याचा प्रयत्न केला. परकीय आक्रमकांना माहिती होतं की भारताची ताकद कशात आहे. भारताची ताकद इथला समाज हा कशामुळे एकसंघ आहे, तर त्यांना हे माहिती होतं की इथली जी आध्यात्मिक ताकद आहे, इथली जी भाविकता आहे, इथली जी भक्ती आहे, ही असेतु हिमाचल भारताला एकत्रित ठेवते. आणि म्हणूनच या सगळ्या परकीय आक्रमकांनी आमची जी मानकं होती त्या सर्व मानकांना त्या ठिकाणी तोडण्याचं काम, उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. मग ते अयोध्येचं राम मंदिर असो, ते काशी विश्वेश्वराचं मंदिर असो, आमची ज्योतिर्लिंग असो, आमची शक्तिस्थळं असो, एकूणच भारतीयांना हतोत्साहित करण्याकरता भारताची शक्तिस्थळं, मर्मस्थळं, प्रेरणास्थळं ही नष्ट करण्याचं काम त्यांनी केलं. आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या अशा एक शासक होत्या की ज्यांनी केवळ आपल्या माहेश्वर पुरता विचार केला नाही. इंदोर जवळ माहेश्वर त्यांची राजधानी होती, पण त्याच्या पलीकडे जाऊन संपूर्ण भारतामध्ये हिंदू धर्माची प्रतीकं असलेली ही जेवढी मंदिरं होती, जेवढे घाट होते, जेवढी पुण्यस्थळं होती, त्याच्या पुनर्निर्माणाचं काम हे अहिल्यादेवींनी त्या ठिकाणी केलं. आणि पुन्हा एकदा नव्याने आपला धर्म आणि आपली संस्कृती जिवंत करण्याचं काम हे या ठिकाणी अहिल्यादेवींनी केलं.